आणि मतदान कार्ड त्यावर सह्या, जे काही कागदपत्र मागतील ते तुम्ही द्या. बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द राहिलेले नाहीत. तुम्ही आतापर्यंत जे प्रेम केलेलं आहे ते असंच कायम ठेवा आणि विरोधकांना आणि भडवेगिरी करणाऱ्यांना ओळखा. मिशन जिंदा लोक चलाते मुर्दे नाही, आणि तुम्ही जिवंत लोक आहात, मुर्दे नाही, त्याच्यामुळे डोळे उघडा. एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
सचिन, यानंतर सचिन भाऊ बोलतील.
आज आपण जरी निकालात हारलो, निवडणुकीत हारलो तरी आपण जिंकलेलो आहोत. कारण आपल्या पॅनलचे चार उमेदवार असताना आपल्या तिन्ही उमेदवारांना दहा हजाराच्या वरती मतं आहेत. फक्त आपल्या आशाताईंनाच सात हजार मतं आहेत. त्याचं कारण निवडणुकीत घोळ झालेला आहे, मशीन मॅनेज झालेले आहेत. आम्ही तिथंच होतो, सगळं बघितलेलं आहे. मशीन बंद पडल्या होत्या. निकाल जाहीर होतो आणि ऐन वेळेला निकाल बदलला जातो. अधिकारी ऐकत नाहीत, कारण यंत्रणा त्यांची. मित्रांनो, कालची निवडणूक झाली, निकालही बघितला आणि आपल्याला रडायचं नाही, कारण हा संघर्ष आपल्या रक्तात आहे आणि तो लढायचा आहे. सूर्य उगवतो आणि परत मावळतो, म्हणजे सूर्य मावळला म्हणजे जग संपत नाही, तर सूर्य परत उगवतो, परत नव्याने सुरुवात करायची असते. आणि हे जे प्रेम आपण दिलेलं आहे ते आपल्याला अजून वाढवायचं आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जेव्हा बाबासाहेब हे लंडनवरून पीएचडी घेऊन आले होते, डॉक्टर झाले होते, आणि बाबासाहेबांचा मुलगा राजरत्न हा तापाने एकदम फणफणलेला होता. रमाईकडे पैसे नव्हते दवाखान्यात जायला. रमाईला वाटत होतं आता डॉक्टर झाले बाबासाहेब म्हणजे आता माझ्या मुलाला दवाखान्यात नेतील, स्वतः नीट करतील. परंतु मित्रांनो, बाबासाहेबांकडे पण पैसे नव्हते. रमाईला माहित नव्हतं की बाबासाहेब हे डॉक्टर कशाचे झाले.
डॉक्टर हे बाबासाहेब पुस्तकांचे झाले होते, ज्ञान घेतलं होतं लोकांसाठी, आपल्या समाज समाधानासाठी बाबासाहेबांनी त्याग केला होता. आणि बाबासाहेब हे समाजासाठी लढत असताना त्यांच्या पोटचा मुलगा ते वाचवू शकले नाहीत. आणि हे कुणासाठी? आपल्यासाठी. त्यानंतर निवडणूक झाली, गायकवाड नावाचा एक दलाल बाबासाहेबांच्या विरोधात निवडून आणला काँग्रेसने, सगळ्या भट्ट ब्राह्मणांनी. आणि तो बाबासाहेबांना सांगायला गेला, बाबासाहेब मी निवडणूक जिंकलो. बाबासाहेबांनी त्याला शुभेच्छा दिल्या आणि एवढंच विचारलं बाबासाहेबांनी की आता तू निवडणूक जिंकलास, काय करशील? तर तो दलाल काय बोलला की माझा जो पक्ष सांगेल मी तेच करेल. बाबासाहेबांना अश्रू अनावर झाले, बाबासाहेब रडू लागले. बाबासाहेब म्हणाले तुला मी आरक्षण हे समाजासाठी, समाजाच्या उद्धारासाठी दिलेलं आहे आणि तू फक्त पक्षाचा ऐकशील. आणि हे पक्ष सर्व मनुवादी होते. बघा मित्रांनो, बाबासाहेबांना हरवण्यासुद्धा हरवण्यासाठी सुद्धा षडयंत्र झाले होते, परंतु बाबासाहेब खचले नाहीत. बाबासाहेब नव्या जोमाने परत कामाला लागले. बाबा शेवटी कायदे मंत्री झाले. समाजासाठी बाबासाहेबांनी कायदे मंत्री पदाचा राजीनामा दिला. मित्रांनो, एवढंच सांगेल, जरी आपण आज निवडणुकीत हरलो असलो तरी हा मिळालेला आशीर्वाद सात हजार मतं हे कमी नसतात. सात हजार मतं आपल्याला पडलेली आहेत. मागच्या वेळेस आपण साडेतीन हजार मतं घेतली होती, यावेळेस दुपटीनं मते घेतलेली आहेत आणि हीच प्रशांत भाऊच्या कामाची पावती आहे. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, तुम्हाला जर तुमचा उद्धार करायचा असेल तर तुम्हाला तुमचा स्वतःनीच स्वतः उद्धार करावा लागेल. कुठलाही देव धर्म तुम्हाला वाचवण्यासाठी येणार नाही. आणि तसंच आज घडलेलं आहे. तुमचा उद्धार करायचा असेल तर तुम्हाला परत प्रशांत वरती विश्वास ठेवावा लागेल. आणि बाबासाहेबांचं अजून एक वाक्य होतं, मी जे झाड लावलेलं आहे हे झाड डोंगरावर लावलेलं आहे, इतरांचे झाड हे मळ्यात आहे, त्यांना पाणी आहे, खत आहे, त्यांची झाडं लवकर उगवतील, फळं येतील, परंतु हे माझं झाड मी डोंगरावर लावलेलं आहे, याला पाणी नाही, कुठलंही खत पाणी नाही, पण हे झाड जेव्हा मोठं होईल आणि याला फळं येतील तर हे फळं सगळ्यात गोड असतील. तसंच हे आपला संघर्ष आहे. आपण जरी आज विजय नाही झालो, एक दिवस आपण नक्की विजय होणार आणि तो विजय या इतरांपेक्षा मोठा असेल मित्रांनो. म्हणून म्हणून आपल्या इथं जे दलाल आहेत त्या दलालांना आज तुम्ही शुभेच्छा द्या. जे आपल्या विरोधात उभे होते आपल्या इथून, तुम्ही त्यांना आज जाऊन शुभेच्छा द्या, त्यांचं स्वागत करा, त्यांच्या गळ्यात हार घाला. का की त्यांनी पैसे घेऊन भाऊंना पाडलेलं आहे. त्यांनी भाऊला नाही पाडलेलं तर इथले जमलेले सर्व सात हजार लोक त्यांना पाडलेलं आहे, त्यांचा विकास पाडलेला आहे. त्या दलालांना आता काही जास्त बोलत नाही, बोललो तर मग शिव्या येतात मला, म्हणून काय बोलत नाही. आणि इथून पुढे आपले संदीप भाऊ मार्गदर्शन करतील, एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध, जय लहुजी, जय शिवराय.
यानंतर फैजल भाई आपल्याशी संवाद साधतील. फैजल.
ज्याला वारंवार विनंती करून माझ्या भावाने.